अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. प्रेरणादायी व्याख्याते प्राध्यापक मनोज मोकासे यांना नॅशनल आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस पुरस्काराने केले सन्मानित. शिक्षक दिनानिमित्त मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथे नॅशनल आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस संपन्न झाला. पिशोर येथील महात्मा फुले महात्मा ज्योतिबा फुले कला व विज्ञान महाविद्यालयातील सेवानिवृत्त प्राध्यापक, प्रेरणादायी व्याख्याते यांनी शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊ, माता रमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजर्षी शाहू महाराज अशा महान महामानवांचे विचार व कार्य समाजात व विविध विद्यालय महाविद्यालयात आपल्या व्याख्यानातून करून समाज जागृती केली. तसेच गरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, आजारी व्यक्तींना आर्थिक मदत, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन केले. त्यांच्या या कार्याला प्रोत्साहन मिळावे म्हणून त्यांना शिक्षक व दिन व हिंदी मराठी राष्ट्रीय पर पत्रकार संघाच्या वतीने मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथे नॅशनल आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित केले. महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांचा सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल खर्चे, प्राध्यापक V B Kolte, engineering college of Pradesh Maharashtra प्रदेशाध्यक्ष हिंदी मराठी पत्रकार संघाच्या धनश्रीताई पाटील, उद्योजक दामोदर शर्मा, ॲडव्होकेट सम्यक चौरे, शेतकरी नेते विजयकुमार डांगा, वाहतूक नियंत्रण डॉक्टर प्रदीप गायकी, नांदुरा पिशोरचे माजी सरपंच पी एम डहाके, एडीबी एडीसी बँकेचे शाखा अधिकारी बळीराम मोकासे, महात्मा फुले शिक्षक सोसायटीचे कर्मचारी साडूबा मोकासे, राजू जाधव इत्यादी मान्यवर व अधिक संख्येने माता भगिनी व सत्कारमूर्ती उपस्थित होते. प्रेरणादायी व्याख्याते प्राध्यापक.